मित्रांनो, मनात इच्छा बोलून हा मंत्र फक्त 21 वेळेस बोलावा. 21 दिवसात तुमची इच्छा पूर्ण नक्की होईल. जीही तुमच्या मनात इच्छा आहे, ती व्यक्ती विशेष असो किंवा वस्तू विशेष असो, ती इच्छा तुमची नक्की पूर्ण होईल स्वामी कृपेने. या मंत्रात एवढी शक्ती आहे की आपण दररोज या मंत्राचा जप फक्त 21 वेळेस जेव्हा करायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या इच्छा पूर्ण नक्की होतात. आपल्याला जे हवं असतं ते आपल्याला नक्की मिळू लागतं. आता या मंत्र विधीचा, ह्या मंत्र बोलण्याचा एकच नियम आहे. तो नियम म्हणजे तुम्हाला पहिल्या दिवशी, म्हणजे तुम्ही ज्या दिवसापासून हा मंत्र जप सुरू करणार असाल त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प सुद्धा अगदी सोपा आहे. तुम्ही आधी कोणता तरी एक दिवस ठरवून घ्या, कोणताही वार चालेल, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्या दिवशी, त्या दिवसापासून हा मंत्र जप तुम्ही सुरू करा. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला हा मंत्र 21 वेळेस बोलायचा आहे. पण फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा कराल, तर पहिल्या दिवशी अगरबत्ती दिवा लावून देवघरासमोर बसा, स्वामी समर्थ महाराजांना, देवघरात जेवढे देव आहेत तेवढ्या देवांना नमस्कार करा आणि नंतर हात जोडून प्रार्थना करा की मी आजपासून हा मंत्र जप सुरू करत आहे. तुम्हाला जे हवं आहे ते बोलायचं, जी इच्छा असेल ती तुम्ही बोलायची की माझी ही इच्छा आहे, मला हे हवं आहे किंवा मला हे मिळवायचं आहे, हे पूर्ण करायचं आहे, ही इच्छा बोलायची आणि लवकरात लवकर ते पूर्ण हो अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर 21 वेळेस मनोभावाने, श्रद्धेने तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र विष्णू गायत्री मंत्र आहे. खूप शक्तिशाली आणि खूप चमत्कारी हा मंत्र आहे. याचा जप फक्त 21 वेळेस तुम्हाला करायचा आहे. फक्त 21 वेळेस कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. हा मंत्र काही असा आहे: ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मित्रांनो, हा मंत्र खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी आहे. तुमची इच्छा बोला पहिल्या दिवशी आणि 21 दिवस हा मंत्र जप करा. कोणती अडचण, समस्या, सोतक काही आलं मध्ये तर एक गोष्ट आहे की तुम्हाला पुन्हा नवीन पहिल्या दिवसापासून सुरू करावे लागेल. मध्ये खंड पडू देऊ नका. खंड पडलाच तर पुन्हा नवीन सुरू करा. नक्की तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुम्हाला सगळं काही मिळेल. श्री स्वामी समर्थ.